पाहूयात विस्तृत बातम्या. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी वारंवार मोजणी नोटीस थांबवा, अन्यथा प्रांत कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू, असा इशारा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीच्या वतीने देण्यात आला. कृती समितीचे महेश खराडे, सतीश साखळकर यांच्या शिष्टमंडळाने मिरज प्रांताधिकारी समीर दिघे यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की गेली वर्षभर शेतकऱ्यांना वारंवार नोटीस देऊन शेतकऱ्यांना नाहक त्रास देणे सुरू आहे. मोजणी नोटीस आल्यामुळे शेतकऱ्यांना वेळ काढून शेतातील कामे थांबवावी लागत आहेत. यात शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा खर्च होतो आहे. यापूर्वी शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयात हजर राहून आमची शेती महामार्गासाठी द्यायची नाही असे लेखी दिले. याशिवाय पूर्वीच्या 3 मोजणीवेळी गावात आलेल्या मोजणी कर्मचाऱ्यांना तसे लेखी दिले, तरीही वारंवार त्रास देणे थांबवावे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी सांगली कोल्हापूर वगळण्याचे सुतोवाच केले आहे, तरीही शेतकऱ्यांना नाहक नोटीस देऊन शेतकऱ्यांना त्रास देत आहेत. हा त्रास थांबवावा, अन्यथा सर्व शेतकरी प्रांत कार्यालय मिरज समोर सामुदायिक आत्मदहन करतील असा इशारा दिलाय. यावेळी खराडे म्हणाले, शक्तिपीठ महामार्गाला कोणत्याही परिस्थितीत शेती द्यायची नाही असा शेतकऱ्यांचा निर्धार आहे. तसे लेखी प्रांतांना दिले आहे, तरीही त्रास देणे सुरू आहे. हा त्रास न थांबल्यास याच कार्यालयासमोर शेतकरी आत्मदहन करतील, त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. यावेळी प्रवीण पाटील, दिनकर साळुंखे पाटील, उमेश एडके, रघुनाथ पाटील, विक्रम पाटील, विष्णू पाटील, अधिक पाटील, बाळासाहेब पाटील आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. त्याचबरोबर या महामार्गासाठी वारंवार प्रांताधिकारी यांच्याकडून शेतकऱ्यांना वारंवार मोजणीच्या नोटीस दिल्या जात आहेत आणि गेली 4-5 महिने हा खेळ सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा प्रचंड जातोय. त्यामुळे आज तसं प्रांताधिकारी मिरज यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की यापुढच्या काळात मोजणीच्या नोटीस आल्यास, शासकीय कर्मचारी मोजणीसाठी गावात आल्यास त्याचा आम्ही धिक्कार करू. मात्र अशा प्रकारच्या नोटिसा पुन्हा पाठवल्या तर या प्रांताधिकारी कार्यालयासमोर कोणत्याही क्षणी सामुदायिक आत्मदहन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण का हा जो त्रास वारंवार शेतकऱ्यांना सुरू आहे, म्हणजे एकतर आमच्या जमिनी लुबाडून तुम्ही घेण्याचा धंदा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे संरक्षण बदलण्याचा सुतोवाच केलेला आहे आणि तरीसुद्धा जर प्रांताधिकारी वारंवार नोटिसा देत असतील तर आम्ही सामुदायिक आत्मदहन करू, अशा पद्धतीचा इशारा, अशा पद्धतीचे निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे.